नमस्कार मित्रांनो, 12वीनंतर जर तुम्ही B pharmacy, D pharmacy किंवा engineering ला ॲडमिशन घेण्याचा विचार करत असाल तर ॲडमिशनसाठी सर्वात महत्त्वाची प्रोसेस असते ती म्हणजे डॉक्युमेंट्स. म्हणजेच ॲडमिशनचा ऑनलाईन फॉर्म भरण्यापासून ते कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यापर्यंत सर्वात महत्त्व हे डॉक्युमेंट्सला दिलं जातं. जर कदाचित तुमच्याकडे एखादा डॉक्युमेंट्स कमी असेल तर तुम्हाला ॲडमिशन घ्यायला अडथळा येऊ शकतो. त्यामुळे जे काही महत्त्वाचे लागणारे डॉक्युमेंट्स आहेत ते आपण पुढे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की list of documents required for engineering and pharmacy, म्हणजे engineering आणि pharmacy साठी लागणारे डॉक्युमेंट. तर यामध्ये पहिले डॉक्युमेंट आहे 10वी आणि 12वीची मार्कशीट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर living certificate of 12 class म्हणजेच 12वीचा दाखला तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. कास्ट सर्टिफिकेट पाहिजे तुमच्याकडे. त्यानंतर नॉन क्रिमिलेअर. मित्रांनो, नॉन क्रिमिलेअर हे फक्त OBC, SBC, VJ, NTA, NTB, NTC या कॅटेगरीतील विद्यार्थ्यांसाठी आवश्यक आहे. त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी, ओपन आणि EWS कॅटेगरीतील विद्यार्थी सोडून सर्वांसाठी हे आवश्यक आहे. त्यानंतर डोमेसाईल अँड नॅशनॅलिटी, ज्याला आपण वय व आदिवास प्रमाणपत्र असं देखील म्हणतो, ते सुद्धा तुमच्याकडे असले पाहिजे. इन्कम सर्टिफिकेट म्हणजे चालू वर्षाचा उत्पन्नाचा दाखला तुमच्याकडे असला पाहिजे. MHT CET result. मित्रांनो, CETची जी ऑनलाईन मार्कशीट येते त्याच्या 5-6 प्रिंट काढून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढे अडचण येणार नाही. त्यानंतर आधार कार्ड आणि पासपोर्ट फोटो जे की प्रत्येकाकडे असते. तर मित्रांनो, हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला ॲडमिशनसाठी कंपल्सरी असणार आहे. त्यामुळे जर तुमच्याकडे हे डॉक्युमेंट नसतील तर जवळच्या CSC सेंटरमध्ये जाऊन तुम्ही हे सर्व डॉक्युमेंट ऑनलाईन पद्धतीने काढू शकता. त्यामुळे आत्ताच हे सर्व डॉक्युमेंट तयार ठेवा, जेणेकरून तुम्हाला ॲडमिशनसाठी काहीच अडचण येणार नाही. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी काही डाऊट असतील तर कमेंट करून तुम्ही विचारू शकता. आणि हा व्हिडिओ तुमच्या त्या मित्राला शेअर करा जो B pharmacy, D pharmacy आणि engineering ला ॲडमिशन घेण्याचा विचार करतोय. धन्यवाद.